पानिपतच्या तिसऱ्या लढाईत ज्यांनी सेनापती म्हणून नेतृत्व केले, नानासाहेब पेशव्यांचे चुलत भाऊ, त्यांचा जन्म पुणे येथे तीन ऑगस्ट सतराशे तीसला झाला. असे सदाशिवराव अनंत भट म्हणजे सदाशिवराव भाऊ. पहिल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू अनंत बाळाजी भट म्हणजे चिमाजी आप्पा यांचे पुत्र सदाशिवराव भाऊ हे पंचवीस दिवसाचे असताना आई रखमाबाईंचे निधन झाले. तेव्हा त्यांचा सांभाळ राधाबाईंनी केला. चिमाजी आप्पा हे नेहमीच मोहिमेवर जात असल्याने सदाशिवराव भाऊंकडे लक्ष द्यायला त्यांना पुरेसा वेळ नव्हता. दौलतीचे शिक्षण घेण्यासाठी ते शाहू महाराजांकडे दाखल झाले. तलवारबाजीत ते चांगलेच तरबेज होते. वीस मार्च सतराशे छत्तीसमध्ये त्यांचा मौजीबंधन झाले, तर पंचवीस जानेवारी सतराशे चाळीसमध्ये त्यांचे पहिले लग्न उमाबाईंशी झाले, तर दुसरे लग्न भिकाजी नाईक कोल्हटकर पेन यांच्या पार्वतीबाईंशी झाले. ते मुत्सद्दी व पराक्रमी होते. पेशव्यांच्या अंतर्गत कारभारात रामचंद्र बाबा शेनवे यांच्या साह्याने त्यांनी खूप सुधारणा केल्या. भाऊ यांचा दक्षिणेतील मोहिमेतील सहभाग महत्त्वपूर्ण होता. कृष्णा, तुंगभद्रा या नद्यामधील ठाणे देशमुखांनी उडवली होती. ती परत घेण्यासाठी ते तिकडे गेले. इसवी सन सन सतराशे सत्तेचाळीसमध्ये दक्षिणेतील कोप्पळजवळील बहादूरबंदी हा किल्ला त्यांनी घेतला. परशुराम त्र्यंबक प्रतिनिधी व त्यांचा मुतालिक यांचे बंड मोडण्यासाठी छत्रपती रामराजांच्या बरोबर सदाशिवराव भाऊ सांगोल्याच्या स्वारीत गेले होते. तेथील बंड मोडून छत्रपती रामराजांकडून त्यांनी मराठी राज्याची कायमची पूर्ण मुक्तियारी लिहून घेतली. भाऊंनी आपले दिवाण रामचंद्र बाबा शेणवी यांच्या सांगण्यावरून नानासाहेब पेशवे यांच्याकडे दिवाणगिरीची मागणी केली, परंतु पहिलेच दिवाण असलेले महादजीपंत पुरंदरे यांना त्या जागेवरून कमी करण्याचा पेशव्यांचा मानस नसल्याने भाऊंनी त्यावेळी कोल्हापूरकरांची पेशवाई स्वीकारली व भावाभावात तंटा लागू नये म्हणून महादजीपंत पुरंदरे यांनी आपल्या जागेचा राजीनामा दिला आणि भाऊ पुण्याच्या पेशव्याचे दिवाण झाले. मे सतराशे बावन्नमध्ये दिल्लीच्या बादशहाने अब्दाली व रोहिले यांच्यापासून मराठ्यांनी बादशाहीचे संरक्षण करावे म्हणून मराठ्यांशी अहमदिया करार केला. त्यामुळे रघुनाथराव अटक व पेशवापर्यंत जाऊन अफगाणांचा बंदोबस्त करून आले होते. रघुनाथराव तेथून माघारी फिरताच अब्दाली पुन्हा हिंदुस्थानवर चालून आला. त्याच्या अगोदर दिल्लीतील बुराडी घाटावर दत्ताजी शिंदे यांच्या हत्या कुतुबशाह व नजीब खानने केल्या. शिंदे तेथेच धारातीर्थी पडले. ही बातमी मराठ्यांपर्यंत पोचायला जवळजवळ एक महिना लागला. या दरम्यान भाऊंनी उदगीरच्या लढाईत निजाम अलीचा पराभव करून साठ लाख रुपयाचा उत्पन्नाचा मुलूख मराठा राज्याला जोडला. या युद्धातील यशामुळे नानासाहेब पेशवे यांनी उत्तरेकडे दिल्लीवर चाल करून आलेल्या अब्दालीचा बिमोड करण्यासाठी या मोहिमेवर सदाशिवराव भाऊंची पर रवानगी केली. त्याचवेळी विश्वासराव देखील त्यांच्याबरोबर होते. त्यावेळी परतूरला मराठी सैन्य एकत्र आले व तेथून चौदा मार्च सतराशे साठमध्ये मराठी फौजा उत्तरेकडे निघाल्या.
भाऊंच्या सैन्यात त्यावेळी यात्रेकरू, बाजार बुणगे यांचा खूप भरणा होता. त्यामुळे भाऊंनी सर्व सरदारांचे रुसवे फुगे काढून कामाला सर्वांना कामाला लावल्याचे म्हटले जाते. तसेच सैन्य बुऱ्हाणपूर, भोपाळ, सिरोज, ओरच्छ, नरवर, ग्वाल्हेर मार्गे दिल्लीकडे निघाले. मात्र वाटेत गंभीरा नदी ओलांडताना भाऊंना खूप दिवस लागले. या दरम्यान अब्दाली गंगा यमुनेच्या दुआब्दात होता. भाऊंना उत्तरेकडील मोहिमेचा अनुभव कमी असल्याने तेथील वातावरणाचा अंदाज काही लागला नाही. तसेच उत्तरेकडील संस्थानिकांना आपल्या बाजूने वळवण्यात देखील भाऊ अपयशी ठरले. यमुनेच्या पाण्याला उतार नसल्याने प्रथम दिल्ली काबीज करून नंतर अब्दालीस कोंडावा असे त्यावेळी भाऊंनी ठरवले. मथुरेतला सूरजमल जाट तेव्हा भाऊंना मिळाला, परंतु ऐन युद्धाच्या वेळी सूरजमलने पाठ फिरवली होती. सतराशे साठ रोजी दिल्ली काबीज करून भाऊंनी दिल्लीचा बंदोबस्त नारोशंकर यांच्याकडे सोपवला. त्यावेळी भाऊंनी अब्दालीशी तहाशी बोलणे धुडकावले. त्याचवेळी दिल्लीच्या बादशाने युद्धाचा निर्णय लागल्याशिवाय दिल्लीत परत न येण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे भाऊंनी अली गौहरचा मुलगा जवान बख्त यास दिल्लीचा युवराज केले. दिल्लीच्या विजयानंतर भाऊंनी आपला मोर्चा कुंजपुऱ्याकडे वळवला. तेथूनच अब्दालीला रसद पुरवठा होत होता. सतरा ऑक्टोबर सतराशे साठला भाऊंनी इब्राहिम खान गार्दी यांच्या तोफा डागून कुंजपुऱ्याचा किल्ला फोडला. तेव्हा तेथील किल्ल्यातून कित्येक खंडी गहू व दारुगोळा मराठ्यांच्या हाती लागला आणि दत्ताजींचे मारेकरी अब्दुल सहमत खान व कुतुबशाह हे कुंजपुऱ्यातून जिवंत भाऊंच्या हाती लागले. तेव्हा त्यांना भाऊंनी मारून त्यांचे मस्तके अब्दालीच्या छावणीत पाठवली. त्यावेळी अब्दाली चिडून यमुना पार करण्यासाठी खटाटोप करू लागला. भाऊ कुंजपुरा ताब्यात घेऊन सैन्य घेऊन कुरुक्षेत्रावर आले. कित्येक दिवस तेथेच मुक्काम करून मराठी फौजा दिल्लीच्या रोखाने निघाल्या. त्याच दरम्यान बागपतजवळ गौरीपुरापासून अब्दाली यमुना पार होऊन दिल्लीच्या वाटेवर येऊन बसला होता. भाऊ त्यावेळी गनोरपर्यंत अब्दालीवर चालून गेले होते. तेव्हा पानिपत गाव पाठीशी ठेवून भाऊंनी अब्दालीशी झुंज देण्याचा निर्णय घेतला. मराठा सैन्य व अब्दाली सैन्य एकमेकांसोबत समोर उभे टाकले. रोज छोट्या मोठ्या चकमकी होत होत्या. मात्र बळवंतराव मेहेंदळे, गोविंदपंत बुंदिले, दादाजी पराशर यासारखी मंडळी पडल्यावर भाऊंचा धीर खचला. अशातच अन्ना वाचून मराठी सैन्याची झालेली दुर्दशा यावर भाऊंनी शत्रूवर तुटून पडण्याचा व शत्रूची कोंडी फोडण्याचा निर्णय घेतला. इब्राहिम खान गारद्याच्या तोफांचा वापर करून गोलाची लढाई देण्याची ठरली. त्याप्रमाणे चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट मकर संक्रांती दिवशी सकाळी युद्धाला प्रारंभ झाला. दुपारपर्यंत मराठा सैन्य अब्दालीच्या सैन्यावर भारी पडले होते. परंतु दुपारनंतर विश्वासरावांना गोळी लागली आणि युद्धाचे पारडे फिरले. मराठी सैन्यात एकच गोंधळ उडाला. सैन्यात पळापळ सुरू झाली. विश्वासराव धारातीर्थी पडल्यानंतर देहभान विसरून भाऊ शत्रू सैन्यात घुसले व गर्दीत नाहीसे झाले.
पानिपतच्या रणभूमीवर दुसऱ्या दिवशी भाऊंचे प्रेत शोधून काढून काशीराजांनी भाऊंच्या प्रेताला अग्नी दिला. सदाशिवराव भाऊ युद्धात मारले गेले होते. त्यानंतर अनेक तोतया भाऊ म्हणून महाराष्ट्रात आले. सदाशिवराव भाऊंच्या पत्नी पार्वतीबाईंचे देखील हेच समज झाला होता की भाऊ अजून जिवंत आहेत, म्हणूनच त्या त्यांच्या मृत्यूपर्यंत सारे सौभाग्य अलंकार अंगावर परिधान करत होत्या. पानिपतच्या युद्धाचे नेतृत्व सदाशिवराव भाऊंकडे होते, परंतु ते युद्ध मराठे हारले. त्यामुळे भाऊंविषयी अनेक इतिहासकारांनी आपापली वेगवेगळी मते मांडली आहेत.